हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकशे एकवीस ते एकशे तीस. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. व्यूहाच्या प्रवेशद्वारात आपापल्या नेमलेल्या ठिकाणी उभे राहून आपण सर्वांनी मिळून भीष्मांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे. मग पुनरपि काय बोले, सकळ सैनिका ते म्हणितले, आता दळभार आपुलाले सरसे करा. जया जिया अक्षौहिणी तेणे तिया आरणी, वरगण कवण कवणी महारथिया. तेणे तिया आवरिजे भीष्मातळी राहिजे, द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकु रक्षावा मी तैसा हा देखावा, येणे दळभारू आघवा साचू आमुचा. मग पुन्हा काय म्हणाला ते ऐका. तो सर्व सेनापतींना म्हणाला, आता आपापले सैन्य समुदाय सज्ज करा. ज्यांच्या ज्या अक्षौहिणी आल्या असतील त्यांनी त्या अक्षौहिणी युद्धभूमीवर कोणकोणत्या महारथ्याकडे विभागून द्यायच्या त्या द्याव्यात. त्या महारथ्याने त्या अक्षौहिणीला आपल्या हुकुमतीत ठेवावे आणि भीष्मांच्या आज्ञेत राहावे. नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्वांवर देखरेख करावी. या भीष्मांचं एकट्याचंच रक्षण करावं, यांना माझ्याप्रमाणेच मानावं. यांच्या योगानेच आमचा हा सर्व सेनाभार समर्थ आहे, म्हणजे आमच्या सेनेची सर्व मदार यांच्यावरच आहे. तस्य संजनयन् हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दध्मौ प्रतापवान्. या दुर्योधनाच्या बोलण्याने संतुष्ट होऊन दुर्योधनाला हर्ष उत्पन्न करणारा कुरुकुलातील वृद्ध पितामह प्रतापी भीष्माचार्य सिंहनादाप्रमाणे मोठी गर्जना करून शंख वाजविता झाला.
या राजाचिया बोला सेनापती संतोषला, मग तेणे केला सिंहनादू. तो गाजत असे अद्भुतू दोन्ही सैन्या आतू, प्रतिध्वनी न समातू उपजत असे. तयाची तुलगासवे वीरवृत्तीचे निथावे, दिव्यशंख भीष्मदेवे आस्फुरिला. ते दोन्ही नाद मिनले तेथ त्रैलोक्य बधिरभूत जाहले. जैसे आकाश का पडिले तुटोनिया. घडघडीत अंबर उचंबळत सागर, क्षोभले चराचर कापत असे. तेणे महाघोष गजरे दुमदुमिताती गिरिकंदरे, तव दळामाजी रणतुरे आस्फारिली. राजाच्या या भाषणाने सेनापती भीष्माला संतोष झाला. मग त्याने सिंहासारखी गर्जना केली. ती गर्जना दोन्ही सैन्यात विलक्षण तऱ्हेने दुमदुमत राहिली. तिचा प्रतिध्वनी आकाशात न मावता पुन्हा पुन्हा उठू लागला. तो प्रतिध्वनी उठत असताच वीरवृत्तीच्या बलाने स्फुरण येऊन भीष्मदेवाने आपला दिव्य शंख वाजवला. ते दोन्ही आवाज मिळाले तेव्हा त्रैलोक्याच्या कांठळ्या बसल्या. त्यावेळी जणू काही आकाशच तुटून पडतं की काय असं वाटलं. त्यामुळे आकाश धडाडलं, सागर उसळला आणि स्थावर आणि जंगम जग गांगरून कापू लागलं. त्या मोठ्या आवाजाच्या नादाने डोंगरातील दऱ्या दणाणून राहिल्या. इतक्यात त्या सैन्यात रणवाद्ये सुरू झाली. हरिओम.